त्यांनी काय आता यादव म्हणून त्यांचे प्रमुख केलेले आहेत, त्यांचा आणि त्या खालच्या अधिकाऱ्यांचा बिलकुल ताळमेळ नाही आहे. त्यांना यातलं काय समजत नाही असं वाटतंय. आणि अक्षरशः लोकांच्या त्याच्यामध्ये आम्ही काय काय मुद्दे आहेत ते सर्व मुद्दे आम्ही तुम्हाला या ठिकाणी स्पष्ट केलेले आहेत. सदरचं पत्र आदरणीय वाघमारे साहेब.
महानगरपालिकेच्या निवडणुका येतात तेव्हा पण घोळ होताना दिसतोय, काय आक्षेप घेतले जाते?
आत्ता आम्ही जेव्हा मतदार याद्या पाहिल्या, प्रारूप याद्या जेव्हा प्रसिद्ध झाल्या, त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की बऱ्याच लोकांची नावं वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये, राज्यातल्या वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये नावं नोंदवली गेली आणि आम्ही जेव्हा तपासलं तेव्हा त्या लोकांनी कुठल्याही प्रकारचा तशा प्रकारचा शिफ्टिंगचा अर्ज केला नव्हता आणि त्याच्यावरती ताबडतोब लगेच आम्ही दादांच्या कानावर भेटून हा विषय घातला. दादांनी सुद्धा लगेच निवडणूक आयोगामध्ये चोकलिंगम साहेबांना सुद्धा सांगितलं, त्यांच्याकडनं कलेक्टर साहेबांना लगेच ताबडतोब लेखी पत्र आलं. कलेक्टर साहेबांनी सुद्धा त्याच्यामध्ये सकारात्मक भूमिका घेतली आणि त्यांनी त्याच्यामध्ये ताबडतोब तपासणीला सुरुवात केली. हे सेम पद्धत विधानसभेलाही राबवण्यात आली होती, जी त्याच्या संदर्भात मी कोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल केले. माझ्या माहितीप्रमाणे 15,000 नावं त्यावेळेस इकडची लोकं शिफ्ट झाली. मतदानाला गेल्यावरती त्यांना सांगण्यात आलं की तुमचं नाव आता हडपसरला आहे किंवा इतर मतदारसंघामध्ये, आणि काही नावं पिंपरी मतदारसंघातली आमच्याकडं शिफ्ट करण्यात आली. तर सेम पद्धत तशीच राबवण्यात, त्यामुळे आम्हाला शंका आहे की तशाच पद्धतीने या महापालिकेमध्ये या निवडणुकीमध्ये त्या पद्धतीने नावं शिफ्ट झालेली आहेत.
कारण मुद्दामून कोण करताय असं वाटतंय, कारण की प्रत्येक निवडणुकीला मतदारांच्या नावं बदलली जातात.
नक्कीच कुणीतरी हेतू पुरस्कार कारण जर त्या माणसाने, म्हणजे ज्या लोकांना आम्ही भेटलो, जी आम्ही सगळ्यांना भेटलो, त्या लोकांचा ॲफिडेविट दिला आम्ही हायकोर्टमध्ये, आम्ही कुठल्याही प्रकारचा अर्ज न देता आमचं नाव शिफ्ट झालं, याचा अर्थच मुद्दामून केले. आत्ता तर आम्ही जे सॅम्पल म्हणून 65 नावं दिली त्याच्यामध्ये एक व्यक्ती मयत व्यक्ती आहे, त्या व्यक्तीच्या नावाने तो 8चा फॉर्म भरला असं दाखवण्यात आलं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती ही जी पद्धत नव्यानं सुरुवात झाली ही लोकशाहीसाठी घातक आहे.
मतदारसंघामध्ये देखील मोठ्या प्रमाणात नावं बदललेली आहे, काय सांगाल?
तुम्ही मतदार यादीचं ज्यावेळेला मतदार याद्या त्यांनी दिल्या त्याचं तुम्ही कव्हरिंग पेज जर बघितलं तर त्याच्यामध्ये इतक्या गोंधळ टाकून नावं टाकलेली आहेत की बोराडेवाडी, संत तुकाराम नगर, लांडेवाडीची झोपडपट्टी, फुलेनगरची, एम्पायर इस्टेट, म्हणजे ह्या सगळ्या घोळ करण्याचं काही कारण नाही ना त्यांना. त्यांना काही कारण आहे का हे? आता हे बघा, त्यांनी निवडणूक आयोगाने ज्यावेळेला त्यांच्या मनासारख्या त्यांनी वॉर्ड रचना केलेल्या आहेत, बरोबर आहे, आम्ही ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. मी स्वतः निवडणूक आयोगाला मागच्या वेळेला सुद्धा मी सगळा पत्रव्यवहार केला होता. आत्ताच्या वेळेला सुद्धा आम्ही निवडणूक आयोगाच्या समोर मी उभे राहून त्यांना सांगितलं की तुम्ही हायवे ओलांडताय, नाले ओलांडताय, नैसर्गिक बाउंड्री सगळ्या ओलांडून तुम्ही वॉर्ड करताय. म्हणजे थर्मॅक्स चौक कुठे आणि आंबेडकर पुतळा कुठे? आता ह्याच्यामध्ये तुम्ही सांगा, थर्मॅक्स चौक, आंबेडकर पुतळा, एम्पायर इस्टेट, बोराडेवाडी, आणि हे मी तुम्हाला देते हातामध्ये, त्याच्यात नाव आहे ती बोराडेवाडी, संत तुकाराम नगर, त्याच्यानंतर बोराडेवाडीची झोपडपट्टी, ही सगळी नावं त्याच्यामध्ये त्यांनी यादीत हे केलेली आहेत. आणि आमच्या बॉर्डरवरची नावं त्यांनी शिफ्ट केली. याचा अर्थ म्हणजे त्यांनी तिकडची इकडे टाकली, इकडची तिकडे टाकली. म्हणजे माझ्याकडची जी काही बाउंड्रीवरची आहे ती काळभोर नगरला जोडली. म्हणजे हे त्यांचे कशासाठी करतात? जर दरवेळेला तुम्ही ऑब्जेक्शन घ्यायचं आणि मग दरवेळेला तुम्ही परत द्यायची. आता यावेळेला तर त्यांनी असं सांगितलं की प्रत्येक मतदारांनी ऑब्जेक्शन घ्यायचंय. हे बघा, आजकाल कुणाला वेळ राहिलेला नाहीये. एवढ्या 4 वर्ष निवडणुका झाल्या नाहीत तरी नागरिक रस्त्यावर उतरले का? नाही उतरले. याचं नागरिकांना काहीही हे नाहीये की तुम्ही निवडणुका होऊ देत अगर नको होऊ देत. त्यामुळं आज नाही तर 4 वर्ष तुम्ही नागरिक गप्प बसलीत ना, मग आता प्रत्येक नागरिक जाणार आहे का? तुम्ही मला सांगा. मग डोळे झाकून सत्तेमध्ये जरी आम्ही सहभागी असलो तरी सुद्धा अन्याय सहन कशासाठी करायचा?
या संदर्भात आपण तक्रार केली आहे का आणि आपण पुढची काय भूमिका घेणार?
मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की मी निवडणूक आयोगाची ज्यावेळेला लोक आले होते त्यांच्यासमोर माझा वॉर्डचा प्रस्ताव त्यांना दाखवला, त्यावेळेला आम्ही निवडणूक आयोगाच्या समोर ऑब्जेक्शन घेतलं. आत्ताच नाही घेतलं, मागच्या 8 वर्षापूर्वीची निवडणूक झाली त्यावेळेला पण मी घेतलं. त्याच्यात काही झालं का? काही झालेलं नाही. या मतदार याद्या सुद्धा त्यांनी त्यांच्या मनाप्रमाणे, निवडणूक आयोगाच्या मनाप्रमाणे, त्यांचा गॉडफादर किंवा त्यांना सांगणारं कोण आहे हे आम्हाला माहीत नाही. आम्ही कोणत्याही निवडणुकीला घाबरत नाही. मागे एवढा वॉर्ड मोठा केला तरी सुद्धा आम्ही घाबरलो नाही, आताही घाबरणार नाहीये.
नावं दुरुस्ती नाही केली तर काय भूमिका?
काय मग घाबरणार नाही ना आम्ही, त्यांनी घेऊ देत तसं. आम्हाला ही लोक आम्हाला मतदान करणार नाही अशातला भाग नाही, ही आम्हाला सुद्धा मतदान करू शकतात. त्याचा फटका इतरांना पण बसू शकतो ज्यांनी कुणी केलं असेल त्यांना. ज्याचं काम चांगलं आहे त्याला शेवटी लोक निवडून देणारच आहेत. परंतु आमचं म्हणणं असं आहे, इथे पक्षीय किंवा सत्ताधारी हा वादच नाही. माझं म्हणणं असं आहे, इथं हा वाद आहे की लोकशाहीचा वाद आहे, ज्याचा त्याचा हक्क ज्याचा त्याला मिळाला पाहिजे.
जनजागृती करण्यासाठी की तुम्ही आंदोलन करणार आहात?
आंदोलन कशाला करायला पाहिजे? मी माझ्या मतदार याद्या चेक करणार. आम्ही 32 लोकांना प्रभागामध्ये सगळ्यांना सांगितलेले की आम्हाला अजितदादांनी आधीच सूचना केलेल्या आहेत की तुम्ही तुमच्या याद्या, तुम्ही स्वतःची नावं चेक करा, तुम्ही तुमच्या याद्या चेक करा. आम्ही आमचं करून आमचं आमचं सांगणार आहे. आणि प्लस आम्ही नागरिकांना सांगणार आहे की तुम्ही तुमचे, आम्ही शेवटी डिजिटल आम्हाला बनवावंच लागणार आहे आणि आम्ही सांगणार आहे तुम्ही तुमची नावं बघा, शोधा, तुमचं नाव नसेल तर आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला देतो. जर लोकांनी जर ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर लोक पण घेतील ना.
नाही, Pimpri-Chinchwad महानगरपालिकेच्या संदर्भामध्ये या ठिकाणी निवडणूक आयोगाने जे केलेलं काम आहे ते Pimpri-Chinchwad शहरातल्या नागरिकांच्या ज्या अधिकाराचा जो हक्क आहे तो त्या ठिकाणी हिरावून घेतलेला दिसतोय. कारण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये साधारणतः मी गेली 2 दिवसापासून ज्यावेळेस याद्या प्रसिद्ध झाल्या तेव्हापासून पाहिलं तर 18 प्रभागामध्ये साधारणतः 38,000पेक्षा जास्त मतदान अदलाबदल त्या ठिकाणी झालेली आहे. आता दुबार नावं तर भरपूर आहेत, बोगसही प्रचंड आहेत. ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आम्ही निवडणूक आयोगाला सुद्धा पत्रव्यवहार केलेले आहेत आणि जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादांना सुद्धा सांगितलेलं आहे. याच्यामध्ये एकच आहे की पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही डिजिटल महानगरपालिका म्हणून समजली जाते, पेपरलेस, म्हणजे पेपर कुठेही वापरला जात नाही असं त्या ठिकाणी सांगितलं जातं. राज्यामध्ये ही महानगरपालिका बेस्ट असं त्या ठिकाणी सांगितलं डिजिटलमध्ये. आता याद्या तोडताना त्या याद्यासुद्धा त्या काळामध्ये, पाठीमागच्या काळामध्ये याद्या सर्व पक्षांना त्या ठिकाणी मोफत द्यायच्या. आता ती किंमत लावली, हरकत नाही, ती द्यायला सुद्धा त्या ठिकाणी प्रत्येक पक्षाच्या त्या ठिकाणी त्यांनी दिलेली याद्या आणलेल्या आहेत. पण डिजिटलमध्ये त्या ठिकाणी काम करताना मग डॉक्टर असेल, वकील असेल किंवा IT मध्ये काम करणारे जे असतील त्यांनी घरी राहून सुद्धा त्या ठिकाणी ते सगळं काही केलं असतं. पण त्याच्यामध्ये सुद्धा ही तफावत खूप मोठ्या प्रमाणात की त्यांनी ते सुद्धा ठेवलेलं नाही, म्हणजे डिजिटलला सुद्धा त्या ठिकाणी महत्त्व दिलेलं नाही असं एखादी दिसतंय. म्हणजे नागरिकांच्या हिताला बाधा आणण्याचं काम निवडणूक आयोगाने केलेलं असं स्पष्ट मत या ठिकाणी दिसतंय.
निवडणूक आयोग मुद्दामून हे करते का? कारण की मागच्या इलेक्शनला देखील विधानसभेला असाच प्रकार घडला होता आणि आता पण घडतोय.
नाही, पाठीमागच्या विधानसभेच्या निवडणुकीला अचानकपणे निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी आम्हाला कळलं की तुमची नावं इकडे गेलेली, तिकडं इकडं असे त्या याच्यामध्ये साधारणतः भोसरी मतदारसंघात 15,000 नावं दुसरीकडे गेली. म्हणजे तो हडपसर मतदारसंघ असेल, पिंपरी असेल किंवा मग मावळ असेल, अशा ठिकाणी ती मतदान गेलेली आहेत. त्यातनं याच्यातनं आम्ही जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना सांगितलं की आता तरी त्या ठिकाणी निवडणूक आयोगाला हे सर्व काही तुम्ही सांगा. मुख्यमंत्री असतील, 2 उपमुख्यमंत्री असतील, त्यांनी सर्वांनी एकत्र बसून आमच्या नागरिकांच्या हिताला कुठं बाधा येऊ नये, प्रत्येकाला न्याय सारखा मिळाला पाहिजे. ही लोकशाहीमध्ये त्या ठिकाणी लोकांना तो मताचा अधिकार त्या ठिकाणी दिला गेला पाहिजे, ही भावना आमची त्या ठिकाणी आहे.
प्रभाग क्रमांक जिथं जिथं राष्ट्रवादीने.